हॅलो वणीकर्स, नवसाला पावणारा गणपती म्हणून ज्याची मान्यता आहे अशा बाबापूर गावात आम्ही आलो आहे व त्या बाबापूर गावाच्या गणपती मंडळात आपण आहोत. मागं आपण पाहू शकता की गणपतीची सुरेख अशी मूर्ती बसवलेली आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणजे काय, त्यामागची मान्यता काय, त्यामागची कहाणी काय, आपण जाणून घेऊया मंडळाचे अध्यक्ष संजय भोयर यांच्याकडून. संजय भाऊ, मला सांगा, नवसाला पावणारा गणपती म्हणजे काय, म्हणजे लोक इतके का, म्हणजे पंचक्रोशीतले लोक येतात दर्शनासाठी?
एकोणीसशे तेहतीस सालीपासून सुरुवात आहे. हे पहिले महामारी होत होती. एक आमच्या गावले, आपल्या गावामध्ये काही लोक मरण पावत होते, त्यांनी एक नवस बोलला होता एकोणीसशे तेहतीस साली. त्यांनी ती मूर्ती स्थापन केली. स्थापन करून मग ते नवस बोलले होते, मराव नाही बा मरी थांबासाठी ते एक नवस बोलले होते. नवस तो सक्सेस झाला, तेव्हापासून हे प्रगट होत चालले.
मला सांगा की आता इथं काही चांदीच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत, लोक इथं नवस बोलतात, त्यांचा नवस पूर्ण होतो,
पूर्ण होतो, त्यांचा नवस पूर्ण होतो, तेव्हाच हे मूर्त भरपूर येऊन राहिलेले आहे. आणि
आणि ही जी मूर्ती आहे, ही मूर्ती म्हणजे मागील नव्वद वर्षापासून अशी स्थाप अशीच याच प्रकारची एकच मूर्ती होत आहे,
एक एकच मूर्ती होत आहे बस. हेच एवढीच मूर्त, हेच कंडिशन त्याला बी सांगा लागत नाही. ते अजून पिढून पिढीपासून सुरुवात आहे त्याची.
सुरुवात.
गावगावच्या मुली इथं कुठेही असन घेऊन तरी आपले मुली बाबापूरला हजर होते काल्याच्या दिशेला.
काला म्हणजे जेव्हा आपण विसर्जन विसर्जना दिवस राहतो,
जे महाप्रसादाचा कार्यक्रम, विसर्जन दिवस. आणि जे नवस बोललेले आहे लोक त्यांचे बी काले दहा दिवस तर महाप्रसादात सुरू राहते.
मी ऐकलं का इथं वेटिंगवरही लोक राहतात, म्हणजे इतके काले बोलल्या जातात, इतके नवस होतात की म्हणजे लोकांना थांबावं लागतं नवस पूर्ण करण्यासाठी.
दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस वरी बुकिंग आहे
म्हणजे आता मी नवस बोललो, माझा नवस पूर्ण झाला तर मला दोन हजार अठ्ठावीस नंतर तारीख भेटेल.
पूर्ण. अठ्ठावीस नंतर तारीख भेटेल तुम्हाला, अठ्ठावीस नंतर तारीख भेटेल.
चार वर्षापर्यंत booking full, housefull.
Booking full, housefull.
तर हा आहे नवसाला पावणारा गणपती. काही म्हणजे जवळपास नव्वद वर्षापूर्वी या गावात एक महामारी पसरली होती व त्या महामारीमुळे गावात अनेक मृत्यू होत होते व तो मृत्यू ते मृत्यू थांबावे त्यासाठी गावातील लोकांनी नवस बोलला व नवस बोलल्यानंतर तो नवस पूर्ण झाला, गावातले मृत्यू थांबल्यानंतर इथं हे गणपतीची मूर्ती स्थापन करण्यात आली व तेव्हापासून ही परंपरा अव्याहतपणे सुरू आहे. आपण बघू शकता की गावातलं छोटंसं हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिरात ही गणपती मूर्ती बसवल्या जाते. त्यानंतर गावातल्या ज्या मुली माहेरी म्हणजे सासरी जातात लग्न होऊन, त्या काल्याच्या दिवशी परत येतात असे हे लोक सांगत आहेत. तर मी सकाळी जेव्हा आलो तेव्हापासून मी पाहतो आहे की इथं एकसारखे लोक दर्शनासाठी येतात, रांगाच रांगा लागतायत आणि दोन दोन तास लोकांना रांगेमध्ये उभं राहावं लागत आहे. थोड्या वेळात अ, काल्याचं कीर्तन सुरू होईल व त्यानंतर बारा वाजता जेव्हा महाप्रसाद सुरू होईल त्यावेळेस पूर्ण गाव तिथे येऊन प्रसाद घेईल व या दहा दिवसामध्ये गावातल्या एकाही घरामध्ये चूल मांडल्या जात नाही. सगळा गाव एकत्र होऊन इथं प्रसाद घेतो, मंदिराच्या म्हणजे मंडळाच्या कामामध्ये सहकार्य करतो आणि दहा दिवस इथं कोणीही कामावर जात नाही. पूर्ण वेळ मंदिराच्या कामासाठी देतात, मंडळाच्या कामासाठी देतात.
म्हणजे इथं
लोक म्हणतात की दिवाळी दसरा नाही, सगळ्यात मोठा सण हा
सर्वात सर्वात मोठा सण म्हणजे आपला गणेश गणेश उत्सव, गणपती.
गणेश म्हणजे जे आपल्या घराला रंग रंगोटी करायच्या, सगळं करायच्या, पूर्ण या या काळातच,
रंगोटी करायची या काळातच, दिवाळीला नाही.
दिवाळीला नाही,
तेवढा सण म्हणजे मोठा सण सर्वात जास्त म्हणजे आम्हाला गणपती.
गणपती. तर नवसाला पावणारा गणपती म्हणजे या गावातला एक प्रकारचं दैवत आहे. या गावातले एक प्रकारचं म्हणजे सांगू शकता की ओळख आहे. बाबापूरची ओळख कायरपासून फक्त तीन किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. वणी तालुक्यात हे गाव येतं यवतमाळ जिल्ह्यात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय की जर तुम्हाला गावातलं काम कसं असतं, गावातली एकी कशी असते व गाव कशा प्रकारे <clears throat> एकाच ध्येयासाठी झपाटलेलं आहे की आम्हाला या दहा दिवसात गणपतीचा उत्सव जोरात साजरा करायचा आहे, त्याची कीर्ती लोकांपर्यंत पोहोचवायची आहे, जगापर्यंत पोहोचवायची आहे. याचं उदाहरण पाहायचं असेल तर एकदा अवश्य बाबापूर गावला येतात.
दर्शनाला
तो कोणी उपाशी जात नाही, त्याला इथं प्रसाद खाऊनच तो जातो. आणि इथलं जे नियोजन आहे ते इतकं चांगलं आहे की आपण म्हणजे मी जेव्हापासून इथं येत आहे की प्रत्येकजण अत्यंत आपुलकीने इथं बोलतोय, अ, चांगल्या रीतीनं येणाऱ्यांचं स्वागत करतोय व इथलेच गावातलेच लोक नाही तर आसपासल्या परिसरातले म्हणजे वणी तालुक्यातील, आदिलाबाद जिल्ह्यातील, यवतमाळ जिल्ह्यातील लोक इथं येतात व एक म्हणजे गणपतीचं दर्शन घेत आहे व या गावातलं जे पाहून म्हणजे आपण म्हणतो ना जे पाहुणचार आहे गावातला तो अ- अनुभवून जात आहे. मला स्वतःला इथं चांगला अनुभव आलेला आहे, म्हणून म्हणतो की एकदा या मंदिराला दर्शनाला अवश्य भेट द्या. ही मूर्ती आपण पाहू शकतो की एकदम साधी मूर्ती आहे. आता या मूर्तीबद्दल सांगतो की ही मूर्ती वणीतील टेंभुरकर हे जे मूर्तिकार आहेत ते घडवतात.
एक जवळ
त्यांच्या पिढ्याना पिढ्या या मूर्ती घडवण्यामध्ये गेल्या आहेत व आता त्यांची एक जी नवीन पिढी आहे ती या मूर्तीला घडवते व मूर्तीचा आकार हाच असतो, म्हणजे इतक्याच उंचीची ही मूर्ती असते, अशाच प्रकारचा शृंगार असतो, मातीची मूर्ती असते, यामध्ये कटल कुठलाही आर्टिफिशियलपणा नसतो.
पाहू शकतो.
तो ना या सगळ्या गणपतीच्या चांदीच्या मूर्त्या आहेत, म्हणजे ज्यांचा नवस पूर्ण झाला ती लोक इथे येऊन गणपतीला ही चांदीची मूर्त अर्पण करतात.
किंवा
समजा की आपल्या प्रतीने काही बोलतात की माझं काम झालं तर मी गणपतीच्या अ, म्हणजे इथं नवसासाठी ही गोष्ट करल, काला देईल, महाप्रसाद देईल किंवा कुठल्या प्रकारची देणगी देईल. तरी आता आता आपण ज्यांना बघतो जे गणपतीला वस्त्र अर्पण करतायत त्यांना नुकतीच पोलिसांमध्ये नोकरी लागलेली आहे व त्यांचा आज महाप्रसाद आहे, काला आहे व गणपतीला ते एक अंगवस्त्र भेट करतायत व त्यांच्या परिवारातर्फे आज मोदक आणि लाडूचा प्रसाद गणपतीला इथं दिला जाणार आहे. पहा आता आपल्या डोळ्यासमोरचं प्रत्यक्ष उदाहरण, यांनी पोलीस भरतीमध्ये पोलिसांमध्ये नंबर लागावा म्हणून गणपतीला नवस बोलला होता व तो आज नवस त्यांचा पूर्ण झाला व त्या नवस त्या नवसाची ते परतफेड करायला आले आहे.
कर्माला गणपती बाप्पामुळे यश आलं आहे आणि ते आज चांगल्या रीतीने पार पडला आहे. आणि माझी नोकरी सध्या नागपूर येथे अ, पोलीस कॉन्स्टेबल या पदावर मी कार्यरत आहे.
तुमच्या मुलाचा नवस पूर्ण झाला, तुम्ही काय नवस बोलले होते?
माझ्या मुलाचा नवस पूर्ण झाला तर मी एक गावकऱ्यांना किंवा सर्व पाहुण्यांना जेवण देतो असं म्हटलं होतं.
माझ्यासोबत आहे तेलंगणावरून आलेले सुरेश राव उदार महाराज, ज्यांनी नुकतेच आता बाबापूरला आपलं कीर्तन संपवलं आहे. काल्याच्या कीर्तनासाठी ते आले होते. उदार महाराज, नवसाला पावणारा गणपती म्हणून या बाबापूरची ओळख आहे, या गणपतीची ओळख आहे. तुम्ही इथं प्रवचन केलं, कीर्तन केलं, काल्याचं कीर्तन केलं, कसं वाटतं तुम्हाला?
एवढा आनंद असा कुठंच नाही झाला, एवढा आनंद आज खरोखर मला कीर्तन करताना दोन तास कसे निघून गेले हे मला सुद्धा म्हणजे असं माहीत नाही पडलं. आणि खरोखर हे गणपती बाप्पाची कृपाच आहे. मी जो विचार केला तो विचार आलाच नाही, दुसराच विचार त्यांनी पाठवला, तोच विचार आला आणि खरोखर लोकांचं छान समाधान झालं असं मला वाटते त्यांच्या चेहऱ्यावरून. आणि खरोखर असंच बाबापूरमध्ये हे तीर्थस्थान शिर्डी शेगाव सारखं असं वाटून राहिलं आणि एवढा आनंद मला कुठंच नाही झाला.
तुम्ही सांगा, तुम्ही कशासाठी आले होते?
आम्ही दर्शनासाठी आलो.
या गणपतीबद्दल तुम्ही काय मान्यता ऐकली होती?
जागृत देवस्थान आहे म्हणून ऐकलं होतं.
दर्शन करून कसं वाटत आहे?
प्रसन्न वाटत आहे.
काय नवस बोलले का तुम्ही?
हो.
नवस पूर्ण होईल तुम्हाला विश्वास आहे?
हो हो. नवस पूर्ण झाला की आम्ही नंतर पुन्हा डबल येऊ.
पुन्हा येईल.
हो.
तर नवसाला पावणारा गणपती म्हणून ज्याची मान्यता आहे ते आपण पाहू शकता की इथं या आता ताईंनी एक नवस बोलला आहे व ते म्हणतात की नवस आमचा पूर्ण झाला तर परत गणपतीच्या दर्शनाला येऊ. तर हजारो लोकांचा अनुभव आहे की त्यांचा नवस पूर्ण झालेला आहे, पण दरवर्षी ते सहकुटुंब दर्शनासाठी येतात. ही आहे बाबापूर येथील पाकशाळा, जिथं स्वयंपाक बनवला जात आहे. या बाया आपण पाहू शकता की या सेवा देत आहेत. या कायरवरनं इथनं आल्या आहे आणि मुख्य म्हणजे जवळपास रोजचे पाच ते दहा हजार लोक इथं जेवणाचा म्हणजे आनंद घेतात, आस्वाद घेतात व सगळ्यांना बसून देवण जे-, जेवण दिलं जातं. पंगत लावून लोकांना पोटभर जेवण करून इथं रवाना केलं जातं. जो गणेश उत्सवाचे दहा दिवस असतात, दहा दिवस हा महाप्रसाद चालतो. ही एक प्रकारची पाकशाळा आहे, एक हॉलला पाकशाळेच्या दुसऱ्या भागात आपण आलेलो आहोत व इथे एवढ्या मोठ्या गंजांमध्ये म्हणजे जेवण बनवलं जातं लोकांसाठी. जो इथं येईल तो जेवण करूनच जाईल, उपाशी जाणार नाही. त्याच सेवा भावनेने हे लोक काम करतायत इथं. आणि आपण गंजाच्या आकारावरून पाहू शकता की किती हजारो लोक इथं जेवत असतील आणि गावातलेच गावातलेच नाही तर जे दर्शनाला येतात ते सुद्धा इथं जेवण करून जातात. सकाळी बारा वाजता हा महा- महाप्रसाद सुरू होतो व रात्री दहा वाजेपर्यंत एक सारखा हा महाप्रसाद सुरू राहतो.
गणेश
का वाढत इथं?
भाजी.
आणि रोज इथे वाढायला येतो का?
हो.
काय
गुरमीत.
तुम्ही रोज इथे वाढायला येता का?
हो.
काय वाढत आहे आता?
भात.
भात.
मी सुकणेगावचा आहे. बाबापूरला इथे गणपतीच्या कार्यक्रमासाठी दहा दिवस इथं सतत सेवा देतात वाढण्याकरिता.
तर पहा, इथं ज्याला जे काम मिळालं आहे तो पूर्णपणे सेवाभावाने हा काम करतो आहे.
ते.
इथं कुठलाही भेद नाही, लहान नाही, मोठा नाही, जाती नाही, धर्म नाही, संप्रदाय नाही. जो कोणी येईल तो इत- या गावातला अतिथी आहे व अतिथी देवभव ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून इथली मंडळी सगळ्यांना सेवाभावेने जेव घालत आहे, महाप्रसाद देत आहे. तर बाबापूरच्या गणपती मंदिरात आता मीही प्रसादाला बसलेलो आहे. प्रसाद एकदम सात्विक आहे, डाळ भाजी, भात आणि पोळी. ही जी माझ्या मागं मंडळी दिसत आहे ही वाडकरी मंडळी आहे. सगळेजण प्रेमाने खाऊ घालतात. मला सुद्धा यांनी म्हटलं, मला सुद्धा म्हटलं की आता तुम्ही जेवायला बसा, आम्ही तुम्हाला वाढू. तर मंडळी ही बाबापूरची जी मंडळी आहे अत्यंत सेवाभावी आहे, तन्मयतेने फक्त सेवाभाव घेऊन, फक्त सेवाभाव मनात ठेवून आपलं कार्य करतायत. तर माझी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे की बाबापूर गावाला भेट द्या. नवसाला पावणारा गणपती ज्याची अशी ख्याती आहे त्या गणपतीला, त्या गणपतीचे दर्शन घ्या व ही जी मंडळी आहे यांच्या सेवेचा तुम्ही जरूर आनंद घ्या.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. तुझं सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दीना जनाचा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. महामारी मुळे कमळशा, दोन वर्षाने होतो रे स्पर्श, यावा सरकाराचा परवाना, पुऱ्या वैशाखी साऱ्या डोंगराला, वाजते कशी मी गाना. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तुम्हाला. काढू नको तांदुळाचे, मोदक लाल गव्हाचे, आलं गोड.